नमस्कार मंडळी, माझ्या नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप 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 स्वागत. मी वज्रेश्वरी मातेचं दर्शन घेऊन आम्ही निघालो श्री प्रति शिर्डी साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. मध्येच एक सुंदर अशी नदी पाहायला मिळाली. त्या नदीवरती काही फोटोज वगैरे काढून आम्ही निघालो साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी.
एक ड्रायव्हर शिकावा असं लगेच कळते. वज्रेश्वरी मंदिराच्या इथून आता आपण प्रति शिर्डीकडे चाललोय. हा तो रस्ता आहे. मित्रांनो, मी ज्या ठिकाणी उभा आहे ते ठिकाण आहे प्रति शिर्डी. हे असं खूप सुंदर असं बनवलं आहे. आतमध्ये साईबाबांची मूर्ती आहे, त्यानंतर द्वारकामाई बनवली आहे, धुणी बनवली आहे आणि ह्या ठिकाणी खूप शांतता आहे. आणि तुम्ही जर इथे कधी आलात म्हणजे यावंच आणि इथे असलेला हा परिसर तुम्ही बघितला तर तुम्हाला खूप समाधान मिळणार आहे. आणि खूप सुंदर असं बनवलं गेलं आहे आणि हे आपल्या मुंबईपासून खूप जवळ आहे. वज्रेश्वरी मातेच्या इथे जर इथे आलात तर ह्या प्रति शिर्डीला तुम्ही भेट नक्की द्या.
काय होतं ते, चला चला लेट होतोय, चला चला लेट होतोय.
इकडे सभामंडप आहे.
हम्म, मस्त देवी.
बाबांची पालखी येते. ते द्वारकामाई आहे आणि द्वारकामाईमध्ये खरंच बघण्यासारख्या इथे आहे केलं त्यांनी सुंदर असं. ओके आहे इकडे असं दिले, ते जात आहे वाटावर आहे. सगळी भांडी इथे दिली आहेत.
मित्रांनो, साईबाबांचं दर्शन घेऊन बाहेर पडल्यानंतर आपल्या नजरेसमोर पडते ते भव्य दिव्य अशी शंकर महादेवांची मूर्ती आणि त्या परिसरामध्ये छोटे मोठे मंदिर आहेत, तिथे सुद्धा आपल्याला दर्शन घेता येतं.
इकडे गणपती बाप्पाचं सुंदर अशी मूर्ती आहे. सांगतो थांब.
घेतलं घेतलं.
इथे बदक आहेत. हा एक वेगळ्या कलरचा बदक आहे व इकडे बदकच आहेत. मित्रांनो, प्रति शिर्डी खरंच खूप छान बनवलं आहे आणि वज्रेश्वरी मातेच्या मंदिरात जर आलात तर ह्या प्रति शिर्डीला नक्की भेट द्या. खूप इथलं सुंदर असं वातावरण आहे आणि बांधलंय सुद्धा खूप. इथे बघण्यासारखे द्वारकामाई आहे, धुनी आहे आणि साईबाबांची सुंदर अशी मूर्ती त्यांनी.
मित्रांनो इथे गाड्या लावल्यात आणि भाऊंना आमच्या भात कापायला जायचंय. कोकणातली माणसं आहेत.
नीट परशील खड्डा बिड्डा पण.
आणि बुंद्यावर पाय द्या.
गावठीच आहेत ती पण. आमच्या गावठीच आहेत तू भात कापाय आली म्हणजे.
मी इकडे त्या आजीं काकींकडे दिला.
नाही इकडे.
भात कापणीचा आनंद घेऊन आम्ही पुढे सरसावलो तर रस्त्याच्याच कडेला आम्हाला जिल्हा परिषदेची शाळा आणि विद्यार्थी प्रभात फेरी काढताना दिसले. आम्ही जरा थांबलो आणि आई जिजाऊ प्रतिष्ठानचे संस्थापक राजूदादा यांनी त्या मुलांसाठी मदत करण्याचं ठरवलं आणि आम्ही त्यांना खाऊ वाटप केलं.
पहिले ते चौ चौथी ना. ह्या नदीमध्ये एकूण सात गरम पाण्याचे कुंड आहेत. एक तर समोर आहे तिकडे आहे एक कुंड आहे, इथे दोन कुंड आहेत.
मित्रांनो, हा व्हिडिओ मी इथेच थांबवतोय. माझा हा व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि बेल बटन मात्र नक्की दाबा. धन्यवाद. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये.